सर्वांना जय श्रीराम, नमस्कार. प्रेक्षक हो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर आणि आपण ऐकत आहात, पाहत आहात आवाज आमचा व तुमचा. तर या भारत देशामध्ये आज असे अनेक राज्य आहे तिथं हिंदूवर अत्याचार व्हायला लागले आहे. जम्मू काश्मीर असेल, पश्चिम बंगाल असेल, केरळ, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यामध्ये काही राज्यामध्ये हिंदू बहुसंख्य आहेत, काही राज्यामध्ये आता जम्मू काश्मीरमध्ये हिंदू अल्पसंख्याक झालेला आहे. एक काळ असा होता की त्या राज्यामध्ये राजा हरिसिंह म्हणजे हिंदू राजा राज्य करायचा, पण एकोणावीसशे एकोणनव्वदला तिथून हिंदूंना म्हणजे हिंदू हिंदू पंडित आहे त्यांना हकलण्यात आलं. पश्चिम बंगालमध्ये दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निकालाच्या नंतर किंवा तर ज्या हिंदूंनी भाजपला मतदान केलं त्यांच्यावर खूप अत्याचार झाले, त्यांना सळो की पळो करून सोडण्यात आलं, त्यांना मारण्यात आलं, त्यांचे घरं जाळण्यात आले. असंच केरळमध्ये सुद्धा आहे. आणि तामिळनाडूचा जो मुख्यमंत्री आहे स्टॅलिन, त्याचा जो मुलगा आहे उदयनिधी मारन, त्याने तर मागं असं म्हटलं होतं की सनातन धर्म हा डेंग्यूच्या जंतूसारखा आहे, संसर्ग झाल्यानंतर तो खूप फोफावतो, त्याच्यामुळे त्याला वेळीच नष्ट केलं पाहिजे. अशी या लोकांची हिंदूबद्दल मानसिकता आहे. परंतु हिंदूच्याच मतावर निवडून येऊन हिंदूवर अत्याचार केले जातात. आणि तामिळनाडूमध्ये इसवी सनाच्या सहाव्या शतकापासून तर आठव्या शतकापर्यंत मदुराईजवळ जो डोंगर रांगा आहे किंवा टेकडी आहे, त्या टेकडीवर एक प्र डोंगर करून प्रचंड भव्य असं एक हिंदू मंदिर बांधण्यात आलं. त्या मंदिराचं अरुण्या स्वामी मंदिर किंवा मुरुगन मंदिर असं म्हणतात. तर मुरुगन स्वामीची आणि मोठ्या पद्धतीनं पूजा तर केल्या जाते. त्याच्याच थोडं त्या टेकडीवर वर गेल्यानंतर उच्च पेलियार मंदिर आहे आणि त्या उच्च पेलियार मंदिरामध्ये सुद्धा भव्य प्रमाणात हिंदू जात असतात व पूजा पद्धती करत असतात. आणि त्या उच्च पेलियार मंदिराच्या बाजूला एक मोठी ज्याला दीपमाळ म्हणतात किंवा दीपस्तंभ म्हणतात, आणि त्या दीपस्तंभावर वर जाऊन मोठा अग्नी प्रज्वलित केला जातो, खूप मोठा दिवा लावला जातो व त्याच्याच बाजूला वर टेकडावर बाराव्या शतकामध्ये इस्लामच्या राजवटीमध्ये तिकडं दक्षिणमध्ये कुतुबशहाचं राज्य होतं आणि त्या राजवटीमध्ये त्या एक मोठा दर्गा बांधण्यात आला. तसं तर या इस्लामच्या राजवटीमध्ये बत्तीस हजार मंदिर जमीनदोस्त करण्यात आले, उद्ध्वस्त करण्यात आले. अनेक ठिकाणी मंदिरं पाडून मस्जिदी बांधण्यात आल्या. त्यापैकीच अयोध्येचं राम मंदिर असेल, द्वारकेचं सोरटी सोमनाथ मंदिर, काशी विश <clears throat> वाराणसीचं म्हणजे काशीचं काशी विश्वनाथ मंदिर, मथुरेचं श्रीकृष्ण मंदिर हेही पाडण्यात आले होते. परंतु हे मंदिर हिंदू समाज विसरला नाही आणि जो साडेचारशे वर्षाचा कलंक सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णवला अयोध्येमध्ये जो बाबरानं ढाचा तयार केला होता, जो बाबरी ना मस्जिद नावानं प्रसिद्ध होता, म्हणजेच गीता जयंतीला तो ढाचा उद्ध्वस्त करण्यात आला व हिंदू समाजावरचा कलंक नष्ट करण्यात आला. याच पद्धतीनं इथं या तामिळनाडूमध्ये मदुराईजवळ या उच्च पेलियार मंदिराजवळ जो दीपस्तंभ आहे तिथं कार्तिकेयी दीपम या नावानं उत्सव होत असतो आणि बहुसंख्य लोक या उत्सवाला जात असतात. परंतु हल्ली मुसलमान लोक या उत्सवाला विरोध करायला लागले आणि हिंदू व मुसलमानामध्ये संघर्ष व्हायला लागला. तसं जर पाहिलं तर संघर्ष व्हायचं काही कारण नाही आहे. दर्ग्याचा आणि या दीपस्तंभाचा अंतर जरी कमी असलं तर तुम्ही तुमच्या दर्ग्यात पूजा पद्धती करतात, तसे हिंदू त्यांच्या दीपस्तंभावर दीपोत्सव साजरा करतात. मुसलमानांना याचा त्रास काही होता का? <clears throat> कामा नाही आणि त्रास मानून घेऊ नये. परंतु हे जरी अल्पसंख्याक म्हणतात परंतु बहुसंख्यावर हे अत्याचार करत असतात आणि त्यांनी <clears throat> तो दीपोत्सव बंद पाडण्याची वेळ आली, कारण त्यांना साह्य हिंदू विरोधी सरकार स्टॅलिनचं साह्य झालं. पोलीस येऊन तो दीपोत्सव बंद पाडायला लागले. त्यामुळं हिंदू समाजाला नाविलाज झाल्यामुळं हिंदू समाज हा उच्च न्यायालयात गेला, जिल्हा न्यायालयात गेला. जिल्हा न्यायालयातसुद्धा त्यांच्या बाजूने निकाल लागला. उच्च न्यायालयात गेला, उच्च न्यायालयातसुद्धा त्यांच्या बाजूने निकाल लागला. हिंदू समाजाच्या बाजूनं न्यायाधीशांनी निकाल दिला की जास्त मंडळी जाता कमी प्रमाणात मंडळी जाऊन हा दीपोत्सव मी साजरा करू शकता. सरकारनं यांना <clears throat> बंदोबस्त द्यावा, संरक्षण द्यावं. परंतु इथल्या सरकारनं हा न्यायालयाचा निकाल हिंदूच्या बाजूनं असताना सुद्धा त्यांना संरक्षण दिलं नाही, उलट हा दीपोत्सव बंद पाडला आणि सांगितलं तुम्ही फक्त मंदिरा मंदिराजवळच तुम्ही दीपोत्सव साजरा करू शकता, या दीपस्तंभावर तुम्ही साजरा करू शकत नाही. एवढ्यावरच हे सरकार थांबलं नाही, तर यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, तिथं अपील केलं. हे झाल्यानंतर सुद्धा यांच्या डोक्यातला काटा खटखट करायला लागला. या न्यायाधीशावर महाभियोग आणावा असं त्यांनी ठरवलं आणि संसदेमध्ये जी महाआघाडी आहे त्या महाआघाडीमध्ये तृणमूल काँग्रेस ममता बॅनर्जीचं, <clears throat> भारतीय काँग्रेस सोनिया गांधी राहुल गांधीचं, प्रियंका वाड्राचं, त्याच्यानंतर फारुख अब्दुल्लाचं सरकार, फारुख अब्दुल्लाचा पक्ष, पुन्हा समाजवादी पार्टी म्हणजे अखिलेश यादवची, आम आदमी पक्ष, शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, उद्धव ठाकरेचा उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांनी महाभियोगावरच्या <clears throat> अर्जावर सह्या केल्या या विधेयकावर.
एकशे वीस खासदारांनी सह्या केल्या. त्यात प्रामुख्यानं शिवसेनेचे अरविंद सावंत, उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचे अरविंद सावंत यांनीसुद्धा सही केली. शरद पवार, राष्ट्रवादीच्या सुप्रियाताई सुळे यांनीसुद्धा सही केली. राहुल गांधी, प्रियंका वाड्रा, अखिलेश यादव, तृणमूलचे खासदार, अशा एकशे वीस खासदारांना त्यावर सह्या केल्या. तो महाभियोग यशस्वी होणार नाही ही गोष्ट वेगळी आहे, परंतु न्यायव्यवस्थेवर सुद्धा या लोकांचा विश्वास राहिला नाही. न्यायव्यवस्थेला सुद्धा आव्हान द्यायला लागले आहे. ज्यावेळेस यांच्या बाजूला निकाल लागत नाही, अनुकूल राहत नाही, त्यावेळेला न्यायालयाला बदनाम करायचं, निवडणूक आयोगाला बदनाम करायचं, सरकारला बदनाम करायचं, ई व्ही एम मशीनला बदनाम करायचं. आणि जर यांच्या अनुकूल निकाल लागला तर मग हे सर्व काही आलबेल आहे. परंतु हिंदू समाज आता जागा झालेला आहे. यांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही, यांना पुरून उडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांना प्रश्न विचारला असताना त्यांनी सांगितलं की आता दक्षिणेतल्या हिंदूंनी धर्मध्वज हातात घेतला पाहिजे, अन्यथा विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघटना तर आहेच, परंतु अगोदर हिंदू समाज जागा झाला पाहिजे आणि आपल्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, अशा लोकांना खड्यासारखं निवडून बाहेर काढलं पाहिजे. कारण हिंदू समाज कोणालाही विरोध करीत नाही, गुण्या गोविंदानं राहण्याचा विचार करतोय. सर्व समाजाला सोबत घेऊन राहतात. जिथं बहुसंख्य हिंदू आहे तिथं अल्पसंख्याक लोक गुण्या गोविंदांना आणतात, परंतु जिथं बहुसंख्य दुसरा समाज झाला आणि हिंदू सं <clears throat> Hindu समाज अल्पसंख्याक झाला तिथं हिंदू समाजाला सुखानं राहू देत नाही. ही या देशाची शोकांतिका आहे. तर म्हणून हिंदूंनो, आपण आपल्या न्याय हक्कासाठी उभं राहिलं पाहिजे. आज एवढंच. जय श्रीराम.